राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आदरणीय पवार साहेबांचा आम्ही सगळ्यांनी मिळून जेव्हा हा कायदा आणला होता तेव्हा सगळ्यांनीच त्याचा विरोध केला होता मी मान्य करते कमिटी सगळे होते पण कमिटीमध्ये अनेक सूचनाही दिल्या गेल्या पण त्याची योग्य अशी अंमलबजावणी झाली नाही मला एकाच गोष्टीचं आश्चर्य वाटतं या सरकारमध्ये एकीकडे सरकार सातत्याने सांगतंय या आम्ही नक्सलवाद या देशात संपवला असं केंद्र सरकार आणि महाराष्ट्राचं स्टेटमेंट आहे तर मग जर दर तुम्ही एकीकडे संपवला म्हणताय मग त्याच नक्सलवादासाठी आता कायदे आहेत आणि चांगले योग्य ऍक्शन घेणारे कायदे असताना हा आणखीन एक नवीन कायदा कशासाठी हा एक प्रश्न आहे आणि साधारणपणे सगळ्या समाजामध्ये अशी एक चर्चा आहे एक समज आहे की हा फक्त आणि विचारवंतांची ही मतं आहेत काय फक्त राजकीय विषय नाही हा आज ते सत्तेत उद्या आम्ही येऊ शकतो सत्तेत त्याच्यामुळे ही एक प्रक्रिया आहे असे कायदे आणून संविधानाच्या विरोधी असा घेतलेला हा निर्णय हा देश कोणाच्या मनमर्जीने चालणार नाही हा फक्त भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानी हा देश चालणार आणि म्हणून या विधेयकाचा आम्ही सगळे मिळून महाविकास आघाडी म्हणून तर आहे पण माणूस की आणि एक जबाबदार महाराष्ट्राचे आणि भारतीय नागरिकही आम्ही आहोत म्हणून आम्ही याचा ताकदीने विरोध करतोय आणि आमची विनंती आहे महाराष्ट्राच्या सरकारचा की हा विड्रॉ करावा आणि आहेत ते कायदे ते पूर्ण आहेत म्हणजे आम्ही अजिबात असं म्हणत नाही की ह्याच्या किंवा त्याच्या विरोधात नसावा हा देश संविधानानेच चालला पाहिजे जेव्हा कायदे नियम आहेत हा आणखीन एक नवीन कायदा कशा असतात मुंबईत